स्त्रीचं असणं नसणं दोन्हीही सारखंच असतं. स्त्रीचं असणं पण स्त्री नसणं दोन्हीही सारखं नसतं. स्त्रीचं स्त्री म्हणून वागवून घेणं सोपं असतं, पण त्या स्त्रीला स्त्री म्हणून वागायला लावणं मात्र फार कठीण असतं. स्त्रीच्या गर्भात नऊ महिने राहणं सोपं असतं, पण तेच स्त्रीच्या डोळ्यात डोळ्यांनी बघितलेल्या नव्या जन्माचं मोठं पर्व असतं. जरी स्त्रीला भातुकलीचा खेळ आवडला जरी स्त्रीला भातुकलीचा खेळ आवडला तरी आकाशात उडणारं विमान मात्र तिला हवं असतं. नमस्कार, मी मोनिका, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला जी कविता ऐकली त्या कवितेचं नाव होतं असणं आणि त्याच्या कवित्री आहेत कोमल जगताप. तर ही खूप सुंदर कविता आहे आणि ह्या कवितेद्वारे हेच मांडलं गेलेलं आहे की स्त्रीने जरी ती घरातली कामं असू देत, तिचं मुलाबाळांचं बघणं असू देत किंवा घरात इतर कोणती कामं असली, जरी ती जॉबला जात असली आणि शिकलेली असली तरी तिला स्वप्न असतात आणि ही स्वप्न प्रत्येकाची पूर्ण होतीलच असं नाहीये. प्रत्येकीचं स्वप्न पूर्ण व्हावं हेच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल की ह्या व्हिडिओमध्ये काय असं खास आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपलं घर, मूलबाळ, आपलं नवरा किंवा आपल्या आई वडील, सासू सासरे ह्या सगळ्यांना सोडून तुम्हाला स्वतःची स्पेस द्यायची आहे. स्पेस म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला जे आवडतं ते करायचं आहे किंवा एखादी सोलो ट्रिप तरी प्रत्येक स्त्रीने आयुष्यात एकदा तरी करावी असं मला म्हणायचं आहे. तर ह्यामुळे होतं काय ना की जे तुम्हाला रोजचे रेग्युलर कामं असतात ना त्यातून तुम्हाला थोडीशी सवलत मिळते आणि तुमचा जो कॉन्फिडन्स असतो ना तो वाढतो. आता तुम्ही म्हणाल की आता मी कमवत नाहीये वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या. तर त्यांच्या फॅमिलीने, त्यांचा नवरा असेल, भाऊ असेल, वडील असेल, तर त्यांनी त्याच्यासाठी पुढाकार घ्यावा असं मला वाटतं. म्हणजे जरी घरात काम करणारी आई असेल, सासू असेल, सून असेल किंवा अजून कुणी असेल, मुलगी असेल, तिला बाहेर जगात वावरता यावं इतकं तरी तिला ज्ञान देता यावं. मी असं नाही म्हणत की तुम्ही तिला अगदी लांब कुठेतरी पाठवा, दोन दिवसासाठी जरी तुम्ही कुठे तिला बाहेर पाठवलं तरी खूप झालं. आता ह्याच धर्तीवरती सध्या बरेच चित्रपट आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये चर्चेत चाललेले आहेत, जसं की बाई पण भारी देवा असेल किंवा झिम्मा वन असेल, झिम्मा टू असेल. ह्याच्यामधून दाखवण्याचा एकच एकच उद्देश आहे की महिलांनी स्वतःची स्वप्न पूर्ण करावी, स्वतःच्या पायावरती उभं राहावं आणि जरी काही दुःख असतील, जरी काही आपल्याला जमत नसेल तर त्यातून शिकावं आणि पुढे जावं आणि आपलं आयुष्य सुरळीत आणि सुरक्षित करावं, हेच ह्या चित्रपटामधून दाखवलं गेलेलं आहे. आता लोक काय करतात, फक्त चित्रपट बघतात आणि बाजूला ठेवतात.
पण नुसते चित्रपट बघून चालत नाही, तर ते स्वतःमध्ये रिअल जगामध्ये सुद्धा इम्प्लिमेंट करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठीच हा एक मी व्हिडिओ करण्याचं ठरवलेलं आहे. तर ह्या टूरमध्ये ही जी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेली आहे ह्याच्यामध्ये मी ही दुबईची टूर केलेली आहे. मी अगदी म्हणत नाही तुम्ही इंटरनॅशनल टूरच करा किंवा अगदी काही भारताबाहेर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जावा, तुम्ही इथल्या इथेही करू शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा तुम्हाला कळतं की आपल्याला चार गोष्टी नव्याने कळतात. आता त्याच्यासाठी सोलो ट्रिप ही कशी करायची, आजकाल जे शिकलेल्या मुली आहेत त्यांना सांगायला लागत नाही की सोलो ट्रिप करणं त्यांच्यासाठी फारसं काही अवघड नाही आहे. पण बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांना सोलो ट्रिप जमत नाही आहे, तर त्याच्यासाठी बऱ्याच अशा टूर कंपन्या आहेत की ज्या तुमच्यासाठी टूर अरेंज करतात. आता हा कोणता प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, पण मला स्वतः ज्या टूरवरती ट्रस्ट होता त्या टूर टूरसोबत मी माझी ट्रिप प्लॅन केली होती, ती म्हणजे वीणा वर्ल्ड. आता ह्या ट्रिपमध्ये मला कुठलीही विजा असेल, पासपोर्ट असेल किंवा अजून कुठल्याही गोष्टी असेल त्याच्याबद्दल मी निर्धास्तपणे राहिली. ना अगदी खाण्याचं काही टेन्शन, ना जेवणाचं काही टेन्शन, सगळं अगदी व्यवस्थित टाइम टू टाइम सगळं व्यवस्थित मॅनेज झालं. तर आता ह्या टूरमध्ये अगदी एक्क्याऐंशी वर्षाच्या आजींपासून ते अगदी सव्वीस वर्षाच्या तरुणीपर्यंतच्या मुली होत्या. कोणी आपल्या मुलीला घरी सोडून आलं होतं, तर कोणी आपल्या सून पाठवते मला बाहेर फिरायला म्हणून आले होते, किंवा माझ्या मुलीने मला टूर बुक करून दिली म्हणून आले होते. पण प्रत्येकीचा उद्देश हा एकच होता की मला जगायचं आहे, माझी स्वप्न पूर्ण करायची आहेत, मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. तर हेच ह्या व्हिडिओमधून मला दाखवायचं आहे. तर त्याचबरोबर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ह्यातले काही जे काही चित्र आहेत, म्हणजे फोटो आहेत आपण घेतलेले, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवात एंडला मी तुम्हाला दाखवेनच. आणि त्याचबरोबर जे काही तिथले मी प्लेसेस पाहिले किंवा ठिकाणं पाहिली त्याची पण मी तुम्हाला ह्याच्यामध्ये माहिती देणार आहे आणि हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज आहे ट्रिपचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून साधारण रात्रीचे साडे अकरा वाजता आम्ही विमानात बसून दुबईच्या दिशेने निघालो. आता दुबई म्हणजे काय, तर दुबई हे यू ए ईमधला एक एक भाग आहे. तर यू ए ई म्हणजे काय, तर यू ए ईचा फुल फॉर्म आहे युनायटेड अरब एमिरेट्स. ह्याचा मराठीत अर्थ होतो संयुक्त अरब अमिराती.
संयुक्त अरब अमिराती म्हणजेच हे सात एकत्रित देश येऊन तयार झालेला हे एक संघटना आहे. तर ह्याच्यामध्ये साधारण सात अमिराती येतात. त्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे अबुधाबी, त्यानंतर येतं दुबई, मग शारजा, मग अजमान, उम अल कुवैन, नंतर येतं रस अल खैमा, नंतर येतं फुजेरा. ही अशी टोटल सात इमिराती ही ह्या संघटनेमध्ये आहेत. त्यानंतर शारजा एअरपोर्टला उतरल्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमध्ये राहा तिथे एक रात्र काढल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही सज्ज झालो तिकडची ठिकाणं बघण्यासाठी. ज्यावेळेला आम्ही ट्र ट्रॅव्हल करत होतो, प्रवास करत होतो, त्यावेळेला जे बाहेरचा नजारा होता अतिशय सुंदर होता. एक खूप स्वच्छ असं शहर आहे हे. त्याचबरोबर जे रस्ते आहेत तिकडचे हे खूप सुंदर आहेत. जसं आपण इंग्लिश मूव्हीजमध्ये बघतो त्या पद्धतीचे इथे रस्ते तयार केले गेलेले आहेत. आणि ज्या बिल्डिंग्स आहेत त्या बिल्डिंगचा, प्रत्येक बिल्डिंगचा जो काही आकार आहे तो बघण्यासारखा आहे. म्हणजे आपण एवढ्या उंचीच्या इमारती आपण मुंबईमध्ये देखील पाहिल्या असतील, पण ह्या ज्या बिल्डिंग्स केलेल्या आहेत त्याच्यावरचं जे लाईटिंग आहे ते रात्रीच्या वेळेला खूप वेगळं दिसतं. तिकडचे जे काही गार्डन आहे ते खूप वेगळे दिसतं. म्हणजे अगदी वाळवंटामध्ये देखील तिकडची ग्रीनरी त्यांनी कशी ठेवलेली आहे त्याचं प्रतीक एक आपल्याला तिथं पाहायला मिळतं. आणि जरी दुबईमध्ये नैसर्गिकरित्या जरी तिथे काही दृश्य नसली तरी त्यांनी स्व स्वतः तिथल्या राजाने तिथे जे काही चेंजेस केलेले आहेत ते खरंच बघण्यासारखे आहेत. जो काही बदल केलेला आहे दुबईमधला खरंच तो बघण्यासारखा आहे. तिकडची शिस्त, तिकडचा प्रामाणिकपणा, म्हणजे तुमची एखादी वस्तू देखील तिथं चोरीला जाऊ शकत नाही, इतका प्रामाणिकपणा त्या देशामध्ये किंवा तिथले कायदे तितके कठोर केले गेलेले आहेत. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की इथल्या इमारती ह्या किती सुंदर आहेत आणि त्यांचं जे काही डिझाईन केलं गेलेलं आहे, आर्किटेक्चर केलं गेलेलं आहे ते प्रचंड सुंदर आहे. आणि ते जेव्हा आपण उघड्या डोळ्यांनी बघतो तेव्हा खरंच डोळे दिपले जातात. इतकं सुंदर त्यांनी त्या इमारती त्या बनवलेल्या आहेत.
त्यानंतर आम्ही दुबईच्या एक अत्यंत सुंदर वास्तुशिल्पाकडे निघालो, ते म्हणजे दुबई फ्रेम. तर दुबई फ्रेम म्हणजेच ते उत्तरेकडील जुनी दुबई आणि दक्षिणेकडील जी न्यू दुबई आहे ह्यांचं अंतर्भाव करणारं हे एक सुंदर असं वास्तुशिल्प आहे. तर ह्या दुबई फ्रेममधून आपल्याला समजतं की जुनी दुबई ही मोती डायव्हिंग किंवा फिशिंग आणि दुबईचं जे काही व्यापार चालायचा त्याच्याशी निगडीत ह्याचं एक दृश्य दाखवतं आणि दुसरी बाजू दाखवते की जे दु दुबईचं आता जे काही ग्लॅमर आहे, संपत्ती आहे आणि जी काही समृद्धी झालेली आहे ती ही फ्रेमची दुसरी बाजू दाखवते. त्याचबरोबर ही दुबई फ्रेम ही लोकांना मागे व पुढे पाहण्याची एक आठवण करून देण्यासाठी केलं गेलेलं हे वास्तुशिल्प आहे. त्यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणाकडे वळलो, ते म्हणजे म्युझियम ऑफ the future, म्हणजेच जे दुबईचं आपलं फ्युचर दुबई जे म्युझियम आहे त्याकडे वळलो. तर हे एक नाविन्यपूर्ण आणि भविष्यवादी विचारधारा असलेलं एक उत्तम प्रदर्शनाची जागा म्हणून ह्याच्याकडे पाहिलं जातं आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन घटक हे हायलाईट केलेले आहेत, ते म्हणजे हिरवी टेकडी, इमारत आणि शून्य. हे वास्तुशिल्प पन्नास साठ वर्षानंतर दुबई कशी असेल त्याचं प्रतीक दर्शवतं आणि ह्याच्यावरती हे जे अरेबिक भाषेमध्ये जे लिहिलेलं आहे त्याचा अर्थ असा आहे, we might not live for a hundred of years but the products of our creativity can leave a legacy long after we are gone. किती सुंदर अर्थ हा ह्याच्यावरती लिहिलेला आहे. त्यानंतर आम्ही पुढच्या ठिकाणाकडे वळलो, ते म्हणजे जगातली सर्वात उंच इमारतीमध्ये मोडली जाणारी एक मानवनिर्मित इमारत म्हणजेच बुर्ज खलिफा. तर बुर्ज खलिफा ही साधारण आठशे एकोणतीस पॉईंट चौऱ्याऐंशी मीटर म्हणजेच दोन हजार सातशे तेवीस फूट इतकी उंच असणारी बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग साधारण दोन हजार चारमध्ये तिचं काम सुरू केलं गेलं आणि तिचं चार जानेवारी दोन हजार दहामध्ये तिचं उद्घाटन करण्यात आलं. ह्या इमारतीमध्ये साधारण एकशे त्रेसष्ट मजले आहेत आणि एकशे चव्वेचाळीस सदनिका आहेत. यांच्या एकूण मजल्यापैकी अडतीस मजल्यांवरती हॉटेल्स व कार्यालय इत्यादी आहेत. असं म्हणतात की बुर्ज खलिफा ही ढगांवरून वर येते आणि त्यात जगातील सर्वात उंच असणारं असं निरीक्षण डेक, जगातील सर्वात उंच रेस्टॉरंट आणि जगातील सर्वात उंच नाईट क्लब इथे आहे. तर मी जे तुम्हाला इथे दाखवत आहे ते जे आपण वरती एकशे पंचवीसाव्या फ्लोअरवरती जाणार आहोत ते लिफ्टमध्ये जे नंबर दाखवले जात आहेत ते मी तुम्हाला दाखवते. आणि ही लिफ्ट जी आहे ती आपल्याला सिक्स्टी सेकंड्समध्ये म्हणजेच एक मिनिटामध्ये आपल्याला तळमजल्यापासून एकशे पंचवीसाव्या फ्लोअरला पोचवते.
जेव्हा तुम्ही वरती पोचता त्यानंतर जे तुम्हाला दृश्य दिसतं, खरंच अप्रतिम असं हे दृश्य तुम्हाला इथे दिसतं. तुम्हाला पूर्ण असं दुबई शहर तुम्हाला इथून उंचीवरून पाहायला मिळतं आणि हा जो नजारा आहे तो अग खरंच डोळे दिपावणारा असा हा नजारा असतो. म्हणजे त्याची कल्पनाच तुम्ही करू शकत नाही. इतक्या उंचीवर आपण असतो आणि इतक्या उंचीवरून आपण एखादं शहर बघत असतो, ही कल्पनाच खरं तर मुळात खूप भारी आहे. आणि हे तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तिथे दिसेलच की किती सुंदर नजारा दिसत आहे. त्याचबरोबर साधारण रात्री तिथे नाईट शो केले जातात, तिकडचं फाउंटन शो केला जातो, तो देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या ह्या एंडला तुम्हाला दाखवलेला आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. खूप अप्रतिम असे लाईट्स केलेले असतात आणि लाईट इफेक्ट्स दिलेले आहेत आणि त्याचबरोबर जे काही फाउंटन असतात, जे आपण गाण्यांवरती जे काही फाउंटन शो केले जातात ते साधारण तिथे दाखवलं गेलेलं आहे आणि त्याचा जो काही नजारा असतो तो खरंच अप्रतिम आहे. तर तो देखील तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यानंतर आम्ही मरीना दुबईच्या दिशेने निघालो. मरीना दुबईमध्ये काय आहे तर आपलं जे काही बीच आहे तो तिथे तुम्हाला पाहायला मिळतो आणि त्या बीचवरती Dhow Cruise नावाचे रेस्टॉरंट्स इथे चालवले जातात. Dhow Cruise म्हणजे काय तर ह्या एक जे तरंगते रेस्टॉरंट असतात त्यात त्याचाच एक भाग आहे, तर ते तुम्हाला तिथं पाहायला मिळतं, ते तिथे तुम्हाला एन्जॉय करायला मिळतं. तर तिथे जे काही मी व्हिडिओज तिथे काही टिपले आहेत ते तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे.
يعطيك علم مؤكد عن خوافيها. أنشد عن الداخل يعلم خصايصها، يعطيك علم مؤكد عن خوافيها. أنشد عن الداخل يعلم خصايصها، يعطيك.
जसं की मी तुम्हाला सुरुवातीला म्हटली की काही जे फोटोज आहेत, जे ग्रुप सेल्फीज असतील किंवा आमचे महिलांचे काढलेले, ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या आता एंडला तुम्हाला पाहायला देत आहे. आणि त्याचबरोबर मला तिकडचे काही शॉपिंग रिलेटेड तुम्हाला जर काही व्हिडिओज हवे असतील तर ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. तिकडचं वातावरण कसं आहे ते देखील तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते देखील मला सांगा, त्याचा पण मी एक सेपरेट व्हिडिओ करेन. आणि तिथलं खाणं पिणं काय असतं, कसं असतं, त्याचा जर तुम्हाला प्रश्न असेल तर ते सुद्धा प्रश्न मला खाली कमेंटमध्ये विचारा, त्याचे सुद्धा प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन. आणि आजचा हा जो काही व्हिडिओ पाहिला आहे त्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.